नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे, तो त्यांच्याच आवाजात आपण ऐकणार आहोत. खरंच ह्या ताई म्हणजे ज्या ताई आपल्यासोबत अनुभव शेअर करतात ना, त्या खरंच भाग्यवान समजायला पाहिजेत, कारण असे अनुभव यायला सुद्धा खूप पुण्याई लागते. तर चला मग आपण ताईंच्याच आवाजात अनुभव ऐकूया.
माझं माहेर मुंबईला मालाडमध्ये आहे. माझे वडील पोलीस ऑफिसर होते आणि सर्व्हिसला होते. मालाड पोलीस स्टेशनला आम्ही राहायचं आणि माझे वडील मालाड पोलीस स्टेशनला सर्व्हिसला होते आणि शांताक्रूज, देहू वगैरे सगळं त्यांना माहित होतं. त्या पोलीस स्टेशनला पण होते ते. पण ज्या वेळेला हे भेटले, काय म्हणते ते, माझ्या काय केलं, त्या शेजारच्या आहेत माझ्या आईच्या मैत्रिणी, त्या मैत्रिणी इथं आळंदीला आल्या होत्या. मी इथं देहूला असताना आळंदीला आल्या आणि ते काय म्हणले मला की विजू, मला आरोतुरच बोलायचे ना मी मुलगी पण असल्यामुळं, तर मला म्हणले विजू तू आमच्याकडे, आम्ही तिथं आलोत म्हणे आळंदीला मठामध्ये आणि पारनेरच्या मठामध्ये उतरलो, पारनेरच्या मठामध्ये उतरलोत आणि तू तिथं ये. असं म्हटल्यानंतर मी म्हटलंय ठीक आहे. 4-5 वर्षाखालची गोष्ट आहे, फक्त 4-5 वर्षाखालची गोष्ट आहे पुण्याला आल्यानंतरची. आणि ते आळंदीला त्या बायका येऊन पारनेरच्या मठामध्ये थांबल्या आणि मी पहिल्यांदाच आळंदीला गेले. मला आळंदीला कसं जायचं काय जायचं मी विचारत विचारत गेले. देहूला गेले, देहूवरून आळंदीला पोहोचले. आळंदीला पोहोचल्यानंतर तिथं मला ते माझ्याकडे, मी रोटरी क्लबमध्ये पण होते, रोटरी क्लबमध्ये फील्ड ऑफिसर म्हणून, डायरेक्टर म्हणून काम केले, फील्ड ऑफिसर डायरेक्टर म्हणून होते. आणि त्यामुळे माझ्याकडे बॅच होता. त्यांना दाखवले, हे बघा मी फील्ड ऑफिसर म्हणून आहे. तर त्यांनी मला त्या ऑफिसरनी, साहेबांनी मला म्हणले जा आतमधून. आतमधून गेलं तर एक 10-15 लोक असतात आतमधून जरी सोडलं तरी. मग ते मधून दर्शन घेतलं, बाहेर आले. आता बाहेर म्हणजे ज्ञानेश्वराचं दर्शन घेतलं समाधीचं आणि बाहेर आले. बाहेर आल्यानंतर मला काय वाटलं, आता ह्या पारनेरच्या मठामध्ये कसं जायचं या विचारत होते. तितक्यात एक मुलगा आला, 10-11 वर्षाचा मुलगा, 10-11 वर्षाचा मुलगा हसतच आला तो माझ्याकडे. काय माझी त्याची ओळख नाही काही नाही, आला हसत आणि मला काय म्हणला, तुम्हाला काय पारनेरचा मठ पाहिजे का, चला म्हणे मी नेऊन सोडतो तिथे. तो मुलगा म्हणला. आणि तिथून एक 10 मिनिटात, 5-10 मिनिटाचा रस्ता होता, त्या मंदिरापासून 5-10 मिनिटाचा रस्ता होता अंदाजाने. आणि त्या मठामध्ये तो मुलगा स्वतः माझ्या बरोबर आला मठ दाखवायला. मठ दाखवायला आला आणि ते मला म्हणला चला मी नेऊन सोडतो. आणि हसत मुखाने त्यांनी मला त्या मठामध्ये नेऊन सोडलं. आणि मी म्हणलं, मग त्या बायकांची चौकशी केली, कुठं उतरले काय, त्या मला भेटल्या. तो मुलगा काय म्हणला, भेटले ना आता तुमचे नातेवाईक तुम्हाला, असं म्हणला. तुमचे जे आहेत ओळखीचे लोक भेटले का तुम्हाला? मी म्हणलं हो भेटले म्हणलं. म्हणजे तो संत तुका हे ज्ञानेश्वर माऊली जे आहेत ना, ते कुठल्या रूपाने येऊन आपल्याला मदत करतील ते काही सांगतायत. तर ज्ञानेश्वर महाराज प्रत्यक्ष येऊन बालरूपामध्ये येऊन त्यांनी मला मदत केली.
ज्ञानेश्वरांनी. आणि मला हसत मुखाने माझं स्वागत केलं, मला मठ दाखवला आणि दुसऱ्या दिवशी पण मला भेटायला आला. मग मी म्हणलं, हे बघ तुला बिस्किट आणायला 20 रुपये राहू दे तुझ्याकडे. नको म्हणला, नाही नाही म्हणलं राहू दे तुला, तेवढं माझ्यासाठी केलंस म्हणलं, बस म्हणलं. आणि हसत परत गेला तो म्हणला. म्हणजे ही सगळी कृपा जी आहे ना ज्ञानेश्वर माऊलीची आहे. आपण कसं आहे, संत महात्मे जे आहेत ना ते पण आपल्याला चांगल्या मार्गावर आणतात, चांगलं ज्ञान देतात, चांगलं शिकवतात. म्हणून म्हणतात ना आपण, देरे हरी संत पदाची जोडी, संत समागम आत्मसुखाचा सुंदर उगे मोड, देरे हरी संत पदाची जोडी. माणसाला कसं नेहमी चांगले विचार, चांगले आचार, चांगले भावना ठेवावी आणि संत महात्म्याचं म्हणजे आपल्याला ओळखायला यायला पाहिजे की समोरची व्यक्ती कशी आहे. कोणी कोणाच्याही रूपाने येतो, परंतु आपल्याला ते ओळखण्याचं ज्ञान असलं, ते ज्ञान कुणामुळे मिळालं? गुरुमुळे मिळालं. मी गुरुपदेश घेतलाय ना, त्याच्यामुळे मला समोरची माणसं सुद्धा ओळखण्याचं ज्ञान आहे. आणि ते खरं त्या मुलांनी संत ज्ञानेश्वराच्या रूपात नाही आले, परंतु मला मुलाच्या रूपात येऊन त्यांनी मला तो मठ दाखवला आणि मला त्या मठामध्ये नेऊन पोहोचवलं. आणि मला दुसऱ्या दिवशी काय झालं, दुसऱ्या दिवशी त्या बायका निघाल्या आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी निघाल्या, ते मठामध्ये राहिले, माझं स्वागत झालं, मला व्यवस्थित केलं आणि मलाही तिथं अगदी फ्री मध्ये राहिले. फ्रीमध्ये म्हणजे अगदी मनसोक्त राहिले तिथे, सगळ्यांच्या ओळखी झाल्या, सगळं चांगलं झालं. परत म्हणले मॅडम तुम्ही या परत, असं म्हणले. परत काय मी गेले नाही, कारण कसं मला बीपीचा त्रास, हाय बीपी आहे मला. आणि मग नंतर त्या दुसऱ्या दिवशी स्टँडवर आले आम्ही दोघी तिघी, त्या एक बसल्या मुंबईच्या गाडीमध्ये. मला म्हणले मला गाडी लागली म्हणले आता विजू, मला विजू गाडी लागली म्हणले आम्हाला, आणि तुला गाडी म्हणजे तू. मी तिथे चौकशी केली, देहूला गावामध्ये जाणारी, देहू गावात म्हणजे इथं म्हणजे आळंदीवरून परत तिथं देहू गावला गाडी कुठली जाते म्हणून विचारले याच्या देहू रोडला. तर म्हणल्यानंतर ते म्हणले हो का इथं गाडी थांबली म्हणले. आता गाडी यायची थांबायची, मग मी गर्दीमध्ये, भयंकर गर्दी तिथे, खूप गर्दी होती आणि त्या गर्दीमधून उभं राहायचं कसं. मग ते बसा म्हणले लोक, बसून घ्या म्हणले. बसायचं तुकडं बसले कसं तर परत उठले. आणि नंतर मला चक्कर यायची वेळ आली. तर ते लोक तिथले बाजूला 2-4 लोक होते ना माझ्या बाजूला मागे पुढे, ते लोक म्हणले थांबा जरा. त्यांनी मला पुढे आणले. त्या टीसीला कंडक्टरला सांगितलं ऑफिसमध्ये जाऊन की ह्यांना पुढे सोडा म्हणले. मग मी मला पुढे घेऊन आले, एकदम जिथं एसटी थांबते ना तिथं पुढे अगदी पहिल्यांदा घेऊन आले मला ते लोक घेऊन आले आणि मला म्हणले की थांब जरा, आत्ता एसटी लागते, आत्ता एसटी आली बस म्हणले. आणि नंतर ते कंडक्टर ड्रायव्हर त्यांना पण सांगितलं त्या लोकांनी, आणि त्या एसटी कंडक्टरच्या लोकांनी, कंडक्टरने मला एकदम पहिल्या सीटवर बसवलं. मी एकटीच एकटीच बसले पुढे आणि बाकीचे लोक नंतर चढले. आणि तिथून मग मी परत इथं माझ्या घरी आले.
बापदेवनगरला. असं झालं. म्हणजे प्रसंग असा असतो की परमेश्वर कुठल्या ना कुठल्या रूपाने येऊन आपल्याला मदत करतो. फक्त श्रद्धा आपली पाहिजे की परमेश्वर आहे जगामध्ये. ज्या वेळेला मी अन्नपूर्णाला पाहिलं त्यावेळेसच मला कळलं की जगामध्ये देव आहे. ज्यावेळेस मला रेल्वे स्टेशनला मदत केली त्यावेळेला कोणी केली? परमेश्वराने केली. ज्यावेळेला ज्ञानेश्वर महाराजांनी बालरूपामध्ये येऊन मला हे दाखवलं, मठ दाखवला पारनेरचा, तेव्हा मला कळलं की परमेश्वर आहे. परमेश्वर आहे म्हणजे आहे हे सिद्ध झालं माझ्या मते. माझ्या मते सिद्ध झालं की परमेश्वर आहे. पण परमेश्वर काही सगळ्यांना दिसत नाही, कोणाला दिसतो कोणाला दिसत नाही. हे प्रकार आहे. प्रकार फक्त वेगळे वेगळे आहेत. पण परमेश्वराबद्दल श्रद्धा उत्पन्न होणे आणि ती माझ्या मनामध्ये आता श्रद्धाच बसलेली आहे की परमेश्वर आहे आपल्याला जगामध्ये परमेश्वर आहे. आणि परमेश्वरच सुख दुःख म्हणजे सुख दुःखाचा आपला वाटेकरी जो आहे तो परमेश्वर आहे. आज सुख आलं उद्या दुःख आहे, दुःख गेलं परत सुख आहे. हे चक्र आहे आपलं जीवनाचं चक्र कसं आहे, सुख दुःख बरोबर येत नाही तर एका पाठोपाठ एक, सुखामागून दुःख, दुःखामागून सुख हे चालू आहे. तर आपण काय करायला पाहिजे, आपण जे आपलं दुःख जे आहे ते इतरांना सांगण्यापेक्षा इतरांचं मडकं उघडं पाहिजे. उताण मडकं असलं तर ते ऐकून घ्यायची त्यांची तयारी पाहिजे. काही लोकांना ऐकण्याची तयारी नसते तर ते लोक काय करतात, ऐकून न ऐकल्यासारखं करतात. पण अशा लोकांना सांगण्यापेक्षा परमेश्वराला आपलं दुःख सांगितलेलं बरं. तो ऐकून घेतो ना, आपल्या जे संकट आहे ते निवारण जे करतो ना तो परमेश्वरच करतो, कोणी नाही करत. पण तुम्हाला जेव्हा दुःख वाटेल, जेव्हा दुःख होईल तेव्हा तुम्ही परमेश्वराचं ध्यान करा, परमेश्वराला सांगा ना तुमचं दुःख काय असेल ते. परमेश्वर ऐकतो, ऐकायला तयार आहे आणि तो कुठल्याही रूपाने आपल्याला मदत करतो, ही गॅरंटी देऊन मी सांगते. त्याच एक प्रसंग आहे, माझ्या मुलीचं लग्न झालं. माझी छोटी मुलगी डॉक्टर आहे, डेंटिस्ट आहे माझी मुलगी. तिचा नंबर दोन्हीकडे लागला होता. ह्या परमेश्वरीच्या कृपाने तिचा नंबर पूर्ण महाराष्ट्रामध्ये फ्री सीट नंबर लागला. माझी परिस्थिती तेव्हा मिस्टर वारलेले, 3 मुलं आणि मी एकटी. अशा परिस्थितीत मला फक्त त्यावेळेला 7,000 पगार मिळायचा. 7,000 पगार मिळायचा आणि घर भाडं, मुलांचा खर्च सगळं त्याच्यात करावं लागायचं. 2 मुलींचा खर्च वगैरे सगळं करावं लागायचं. पण कठीण परिस्थितीला कोणी आपले नातेवाईक आहेत ना लांब पळतात, आपलेच नातेवाईक लांब पळतात. काय जेवलीस का खाल्लीस का म्हणून विचारायची गरज नाही, तू कशी राहते काय करते एवढं इकडे लक्ष नसतं त्यांचं. फक्त आम्हाला पैसे द्या ना, आम्हाला आमचं बघा, आमचं हेच असते. सासरच्या लोकांना कोणी कोणाचं नसते, सगळे दिल्या घेतल्याचे सोबती असतात. तर काय असं करता करता दिवस जात होते, नवीन दिवस येत होते. सुखाचे दिवस यायला वेळ लागत नाही, दुःखाचे दिवस भोगत आले मी. आणि मला अशा वेळेला लोकांनी, गावातल्या लोकांनी मदत केली. सगळे कळंबचे लोक पण मला चांगले मिळाले आणि त्यांच्या चांगल्या स्वभावामुळे मला एक आधार मिळाला त्या कळंबच्या लोकांमुळे.
आणि आधार मिळाला. असं करता करता माझ्या मुलीचं लग्न झालं तिथंच. माझी मुलगी आज डेंटिस्ट म्हणून इथं आकुर्डीमध्ये राहते आणि तिचे मिस्टर पण डॉक्टर आहेत, रेडिओलॉजिस्ट आहेत. माझ्या मुलीचे मिस्टर पण रेडिओलॉजिस्ट आहेत. आणि 20 वर्षाखाली तिचं लग्न झालं. परंतु लग्न झाल्यानंतर पहिल्या वर्षी मी माझ्या मुलीकडे आले तेव्हा माझ्या मुलीची सासू काय म्हणाली, चला आपण गोंदवलेला जाऊया दोघी. आणि मला गोंदवलेला माहिती नव्हतं की गोंदवले कुठं आहे आणि ते गोंदवलं काय, म्हणजे महाराजांबरोबर ओळखच नव्हती महाराज हे गोंदवलेकरचे महाराज आहेत म्हणून. आणि मग नंतर माझ्या मुलीच्या सासूनी मला एकटीलाच नेलं आणि माझी मुलगी घरीच होती, गोंदवलेला नेलं तिथं. आणि असंच गोंदवल्याच्या मठामध्ये फिरले मी, सगळीकडे सगळीकडे फिरले, बघितलं मठ पूर्ण, सगळं चांगलं झालं. आणि मी नंतर विचार काय केला की आपण पुस्तक घ्यावं. महाराजांना असं पुतळा बघितला त्यांचा, पण प्रत्यक्ष जे रूप आहे त्यांचं, चेहरा फेस, ते काही बघितलेलं नव्हतं. आणि मग माझ्या मनात काय आलं की आपण पुस्तक घ्यावं महाराजांचं. मग मी माझ्या मुलीच्या सासूला काय म्हणले, अहो पुस्तक घेऊया आपण महाराजांचं पुस्तक घेऊया म्हणले. आणि त्याच्या अगोदर काय झालं, पूर्ण मठ फिरत फिरत आम्ही पाठीमागच्या साईडला जिथं जेवण वगैरे करतात ना तिथं आम्ही गेलो. तर जेवणाची वेळ झालेली नव्हती अजून, 1 वाजायचं होता. आणि मग मी काय म्हणाले, चला आपण हे कचरा दिसला मला समोर एक, मला सगळा कचरा भाजीचा नीट केलेला दिसला मला. तर मी म्हणलं आपण चला हे भरून टोपलीमध्ये ठेवूया, त्यांच्या त्यांनी टाकतील नंतर. मग मी झाडू घेतला, ते कचरा टेबलावर पडलेला स्वच्छ केला आणि टाकून दिला. आणि नंतर मग तितक्यात हे गोंदवलेकर महाराज समोर आले आणि मला म्हणले, चांगलं केलंस म्हणले, सगळं छान केलं म्हणले, स्वच्छ कशाला करायला लागलात असं म्हणले. परत चांगलं केलं म्हणले, पण कशाला करायला लागलात असं म्हणले मला. आणि तेवढं म्हणले लगेच गुप्त झाले, ते दिसलेच नाहीत परत. आणि नंतर मला माझ्या मनात बाहेर आल्यावर म्हटलं पुस्तक तरी घ्या, मला आवड पुस्तक वाचायची, पुस्तक घ्यायची आवड आहे, म्हणून मी बाहेर पडले. माझ्या मुलीच्या सासूला म्हणलं, अहो आपण पुस्तक घेऊया, मला गोंदवलेकर महाराजांचं चरित्र काय आहे, गोंदवलेकर महाराजांनी काय केले, कसं केले, कसे होते, काय होते, हे बघायला मी पुस्तक घेतलं. पुस्तक घेतल्यानंतर त्या पुस्तकामध्ये बघितलं, जे माणूस मला भेटले दारामध्ये, म्हणजे त्यांच्या मठामध्ये जो माणूस भेटला समोर येऊन, कशाला साफ केलं, काय कशाला करत बसला असं त्याचं म्हणलेलं ना, त्यांना मी बघितले म्हणजे समोर, ते प्रत्यक्ष महाराज कोण होते तर गोंदवलेकर महाराज होते. आणि त्या फोटोवरून मला समजलं की हेच ते आपल्याला भेटलेले गोंदवलेकर महाराज होते. म्हणजे त्यांनी मला समोर येऊन प्रत्यक्ष दर्शन दिलंच म्हणायला काय हरकत नाही गोंदवलेकर महाराजांनी. तर गोंदवलेकर महाराज जे आहेत ना ते सुद्धा रामभक्त आहेत. गोंदवलेकर महाराजांकडे एक त्यांचं मी ऐकले पुस्तकामध्ये, गोंदवलेकर महाराजांकडे शिवाजी महाराज गेले होते. शिवाजी महाराज की कोण असा राजा आहे की दुष्काळामध्ये सुद्धा म्हणजे जेवायला लोकांना ते काय करायचे, मठाचं काम करून घ्यायचे गोंदवलेकर महाराज. आणि मठाचं काम करून घ्यायचे आणि त्या पैशामध्ये त्यांना काय करायचे, पैसे नाही, त्यांना पोटभर अन्न द्यायचे जेवायला, त्या मजुरांना पोटभर अन्न द्यायचे, त्यांचे पूर्ण कुटुंब जगवायचे. मग असं कोणता या दुष्काळामध्ये कोणता असं हे आहे महाराज की सगळं शिवाजी महाराज म्हणले कोण असं आहे की ह्या दुष्काळाच्या परिस्थितीत जेवायला घालतो, लोकांना जेवायला घालतो असं. ते महाराज स्वतः भेटीला आले होते गोंदवलेकर महाराजांना. शिवाजी महाराज होते त्यावेळेस, आले प्रत्यक्ष. म्हणजे त्यांना बघून सुद्धा या महाराजांबद्दल हे वाटलं, आस्था वाटली त्या शिवाजी महाराजांना सुद्धा. म्हणजे असे हे गोंदवलेकर महाराज होते की आपण त्यांची राहणी साधी होती पण विचार आचार परमेश्वराबद्दल भक्ती जी होती ना, अगाध होती त्यांची गोंदवलेकर महाराजांची. आणि गोंदवलेकरांची भेट झाली ती माझ्या मुलीच्या लग्नामुळे झाली. आणि गोंदवलेकर महाराज कसे होते हे प्रत्यक्ष बघितले आणि मग पुस्तकात बघितल्यावर आणखीन विश्वास झाला की गोंदवलेकर महाराज बरोबर आहे. आणि एक असाच ब्राह्मण माणूस होता, त्यांनी गोंदवलेकर महाराजांना त्यांच्याकडे पादुका त्यांची जागा वगैरे काहीतरी हे झालं, थोडं चेहऱ्यावर थोडं काय म्हणते ते अग्नीच्या ज्वाळा आहेत ना त्या महाराजांच्या म्हणजे ह्याच्या रामाच्या चेहऱ्यावर लागायला लागलेले होते. मग त्यांना काय जरी कशामुळे तर काय झालं, मग तो माणूस आहे ना गाडी घेऊन यायला लागला. गाडीमध्ये त्या राम लक्ष्मणाच्या पादुका, राम लक्ष्मणाचे जे मूर्ती आहेत ना ते ब्राह्मण घेऊन येताना महाराजांना आधीच कळलं होतं की तो माणूस आपल्याकडे आपल्या मंदिरात आपल्या मठामध्ये तो ब्राह्मणाचा माणूस आपल्याकडे घेऊन यायला लागले, त्या मूर्ती, तिन्ही मूर्ती घेऊन यायला लागले. तर त्या मूर्ती आणून त्यांनी बसवल्या, त्याच मूर्ती आता सध्या आहेत गोंदवलेकर महाराजांच्या मठामध्ये, त्याच मूर्ती आहेत. एक दिवस असा प्रसंग झाला की महाराज म्हणले चला आता आपण जाऊया म्हणले काशीला जाऊया, नको म्हणले आता हे संसार बिवसार काही नको, आता जाऊया. तर अक्षरशः त्या रामाच्या डोळ्यातून, आता जे राम आहेत ना, आता जे राम लक्ष्मण आहेत त्या रामाच्या डोळ्यातून धारा लागल्या. गोंदवलेकर महाराज बोचकं बांधून आपले जे रोजचे कपडे घेऊन निघाले, काशीला निघाले. आपण नको म्हणले आता इथं राहायला, कंटाळून कंटाळून निघाले ते. त्यावेळेस रामाच्या डोळ्यातून अश्रुधारा सुरू झाल्या, आपोआप अश्रू येतो, त्या मूर्तीमधून अश्रू लागले. तर त्यातला एक जण पळत पळत आला, महाराज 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 असं झाले म्हणले, डोळ्यातून रामाच्या डोळ्यातून धारा लागलेत म्हणले, चला म्हणले परत. बघतात बघतात ते परत येऊन, ते गोंदवलेकर महाराज परत येऊन मठामध्ये बघतात तर अक्षरशः आता आहे त्या रामाच्या डोळ्यातून अश्रुधारा सुरू होते. म्हणजे तू जाऊ नकोस, कशाला जातोस म्हटल्यासारखं. परत काय त्याने मग परत तिथेच राहिले, गेले नाही परत ते तीर्थयात्रेला, काशीला गेले नाही त्याने. म्हणजे असे हे परमेश्वर आहे, परमेश्वर अवतार आहेत ना, आपल्याला कशी मदत करतात. आणि तुम्हाला वाटत ही मूर्ती आहे, या मूर्तीतून काय, अहो मूर्तीमध्ये परमेश्वर असतो, तुम्हाला दिसत नाही. नामदेवाचं काय उदाहरण, नामदेव जेव्हा छोटा होता, 5-6 वर्षाचा होता नामदेव, त्यांनी काय केलं, एकदा त्याचे वडील त्याचे वडील एकदा कुठे बाहेर गेले होते आणि उशीर लागला यायला, घरी यायला उशीर लागला त्या नामदेवाच्या वडिलांना. तर त्याची आई काय म्हणाली नामदेवाला, नामा इकडे ये बाळा, तू काय रोज वडील जाऊन विठ्ठलाला नैवेद्य दाखवतात, वडील काय करतात रोज येऊन नैवेद्य दाखवतात विठ्ठलाला, तर तू आज काय कर, तू नेऊन नैवेद्य दाखव, देवाला नैवेद्य दाखव. मग त्या मुलाला काय वाटलं, ताट ठेवायचं घेऊन गेला तो, ठीक आहे म्हणलं आई मी जातो. नामदेव त्या विठ्ठलाकडे गेले, नैवेद्य घेऊन गेले आणि तांब्या घेतला हातामध्ये, ताट वाढून दिलेलं घेतलं. आणि मठामध्ये त्यावेळेस गर्दी, म्हणजे विठ्ठल मंदिरामध्ये त्यावेळेस गर्दी नसायची, म्हणजे एवढं सामसूम असायचे, लोकांची गर्दी नसायची त्यावेळेस, काळ वेगळा होता त्यावेळेसचा. आणि मग हे नामा जो आहे ना ते विठ्ठलाला म्हणायला लागला, विठ्ठला जेवण कर, मी ताट आणलेलं आहे जेवायचं, आई माझे वडील गेलेले आहेत आणि मी जेवणाचं ताट घेऊन आलो, आईने मला पाठवलंय, विठ्ठला तुम्ही जेवण करा, आणि तुम्ही नाही जेवलात ना डोकं फोडून येतं प्राण देईल तुमचा, तुम्ही नाही जेवलात तर. म्हणजे अगदी काकुळतेनं तो नामदेव म्हणत होता की जेवा विठ्ठला तुम्ही आणि तुम्ही जेवण करा, तुम्ही जेवल्याशिवाय माझी आई मला रागवेल नाही जेवला तर, आणि तुम्ही जेवण करा म्हणले. करा म्हणल्यानंतर ते विठ्ठल आहे ना त्या मूर्तीतून, म्हणजे मूर्तीमध्ये परमेश्वर आहे हे आता सांगते तुम्हाला की त्या मूर्तीमध्ये परमेश्वर आहे, आणि ते विठ्ठल स्वतः मांडी घालून त्या विठेवर बसून जेवले. तुम्हाला विठेवर बसून जेवले विठ्ठल, म्हणजे हा घास घ्या तुम्ही म्हणून ते गाणं म्हणून हे आठवत नाही मला ते गाणं आता सध्या, त्याची विनवणी करत करत त्या नामदेवाने त्या विठ्ठलाला खाऊ घातले, जेवणाचं ताट रिकामं घेऊन परत आला घरी. आईला म्हणला चल विठ्ठल जेवले म्हणला. तो काय म्हणला नामदेव आईला घरी येऊन 6 वर्षाचा, 6-7 वर्षाचा, आई नामदेव जेवलेत. तर ती आईला पण वाटलं वडील रोज नैवेद्य दाखवून येतात आणि त्या ताट घेऊन येतात आणि तू हे रिकामं ताट आणलंस, तू जेवून तू खाऊन आला असेल असं म्हणली आई. आई त्याला म्हणली तूच खाऊन आला असेल, कसं काय विठ्ठल विठ्ठल जेवला. त्यांना म्हणजे आई वडिलांचा विश्वास बसेना. मग दुसऱ्या दिवशी विठ्ठल या नामदेवाला काय म्हणले त्याच्या आई वडील की चल आता आम्ही येतो, आज नैवेद्य दाखव, आज कसं विठ्ठल जेवते बघूया मग. आणि अक्षरशः त्या नामदेवा, छोट्या नामदेवामुळं आई वडिलांना त्या विठ्ठलाचं दर्शन झालं. विठ्ठलाचं दर्शन झालं म्हणजे परमेश्वर आहे हे तुम्हाला सांगते, सिद्ध करते की परमेश्वर आहे. तर परमेश्वर भक्ती, जशी तुम्ही भक्ती करताल तसे तुम्हाला परमेश्वर भेटतो. तुमची भक्ती निर्मळ आणि पवित्र पाहिजे. नामदेवाची भक्ती कशी होती? निर्मळ होती, पवित्र होती. त्यांनी विठ्ठलाने कडेवर घेऊन नामदेवाला कडेवर घेतलेलं आहे. सगळे म्हणजे गोपाळ मेळा जो आहे त्यांच्या भोवती जो आहे ते सगळे त्यांचे भक्तच आहे.
जनाबाई जनाबाई, ज्ञानेश्वर सोपान, मुक्ताबाई हे ते आहेत, ते त्यांचे भक्तगणच आहे. आणि हे जे भक्ती मार्गाकडे वळले आणि हे बाकीचे लोक वळत नाहीत आजकालचे. आजकालच्या लोकांना फक्त पैसा, गाडी, बंगला सगळं हे पाहिजे आणि परमेश्वरची भक्तीकडे वळत नाही. तो समोरून देवासमोरून मंदिरासमोरून जातात ते, परंतु परमेश्वरात नमस्कार सुद्धा न करणारे लोक पाहिलेत नाही. ताटमध्ये असतात, परमेश्वराकडे माझं भक्ती नाही म्हणतात, मी करत नाही म्हणणारे असे लोक आहेत. तर अशा लोकांकडे आपण दुर्लक्ष करायचं असते. म्हणून तुम्हाला काय म्हणते, मडकं उघडं पाहिजे. मडकं उघडं असलं तर त्या मडक्यामध्ये आपण ज्ञान दिलेलं साठतंय. जे मडकं पालथं आहे ना, ज्याला ऐकून घ्यायची तयारी नाही, ज्याला ऐकून घ्यायची तयारी नाही, काय उपयोग नाही, त्याला सांगण्यात पण अर्थ नाही. आणि त्यांना आपलं ज्ञान फुकट घालू नये, ज्ञान फुकट घालू नये, एवढं मला कळतंय.
तर पाहिला हा ताईंचा अनुभव, अतिशय सुंदर असा अनुभव होता. हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.